नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. पंतप्रधान NarendraModi यांच्या नागपूर दौऱ्यावरून ठाकरे गटाचे खासदार SanjayRaut यांनी केलेल्या विधानावर राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुरू झाली आहे. राऊत यांनी मोदी सप्टेंबरमध्ये निवृत्त होणार असल्याचा दावा केला होता. तसेच महाराष्ट्रातून मोदींचा पुढचा वारसदार ठरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. यावर भाजपकडून जोरदार प्रतिक्रिया दिल्या जात आहे. तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री ChandrashekharBawankule यांनी राऊतांच्या या दाव्याची तीव्र शब्दांत टीका केली आहे. ChandrashekharBawankule यांनी स्पष्ट केलं आहे की 75 वर्षे वयानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी निवृत्त होण्याचा कोणताही नियम नाहीये आणि भारतीय संविधानातही अशी कोणतीही तरतूद नाहीये. त्यांनी सांगितलं की भाजपचे नेते अटल बिहारी वाजपेयी वयाच्या 79 वर्षापर्यंत पंतप्रधान होते, तर मोरारजी देसाई 83 वर्ष आणि डॉक्टर मनमोहन सिंग 81 वर्षांपर्यंत पंतप्रधान राहिले. बावनकुळे यांनी राऊतांच्या विधानाला राजकीय स्टंटबाजी म्हणून संबोधलंय आणि त्यांचे मानसिक संतुलन बिघडलं असल्याचंही त्यांनी म्हटलंय. ChandrashekharBawankule यांनी भारतीय लोकशाहीत पंतप्रधानांची निवृत्ती निवडणुकीतील जनादेशावर आणि लोकांच्या आशीर्वादावर ठरते असं सांगितलंय. त्यांनी जोर देऊन म्हटलंय की पंतप्रधान मोदींचा कार्यकाळ हा जनतेने ठरवावा, न की SanjayRaut यांनी किंवा विरोधकांनी. मोदींचा 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचा संकल्प त्यांच्या नेतृत्वातच पूर्ण होईल असं त्यांनी स्पष्ट केलंय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.